सात आठ दिवस आधी. पण लोक बोलताय वाघ आहे वाघ आहे बिबट्या आयला.
ठीक आहे.
त्या त्या रूटला आम्ही आलो. म्हणजे स्वागत तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमची थोडी क्रेझी राईड राहणार आहे, कारण की आज आम्ही चाललेलो आहोत एका जंगली एरियामध्ये. तर आपल्यासोबत आहे गणेश भाई. तर आपण सायकल वगैरे पार केलेली आहे इथे. काकांचं घर आहे का?
हा का.
तर आता कोंढेला म्हणजे बऱ्याच दिवसापासून मला तिथे जायचं होतं, पण बऱ्याच लोकांनी मला असं सांगितलं की त्या रूटवरती वाघ आहे, बिबट्या आहे, त्याच्यामुळे मी रिस्क घेतली नाही. आपल्यासोबत आज एक ढाण्या वाघ आहे गणेश भाऊ. <laughs> तर आता आपण ढाण्या वाघाला घेऊन जाणार आहोत जंगलामध्ये. तर चला तर एन्जॉय करा हा छोटासा असा ब्लॉग. मित्रांनो, हा सरळ जातो वडशेतवावे गावाला रस्ता, आणि हा जो लेफ्ट साईड आहे हा जातो कोंढ्याला. आणि इथून आता खरी आपला जो ॲडव्हेंचर आहे इथून चालू होणार आहे. आणि या रूटला मी दोनदा आणि तीनदा ट्राय केलेलं एकट्याने जायचा, पण माझी खरं सांगतो तुम्हाला माझी खूप फाटलेली, त्याच्यामुळे मी एकटा गेलो नाही. आणि आज सोबत गणेश आहे, त्याच्यामुळे आज थोडी हिंमत केली. आणि आज बघूया आपण वाघ बिबट्या काय दिसतो का आपल्याला. दिसला तर बरं आहे. आज आपण कॅमेरा पण प्रूफसाठी आणलेला आहे. हा तर चला गणेश, आता कसं वाटतंय जंगलाची सुरुवात? हा भारी. आता बघ पुढे कसली आहे. सात आठ दिवस आधी पण लोक बोलताय वाघ आहे वाघ आहे बिबट्या आयला.
ठीक आहे.
त्या त्या रूटला आम्ही आलो त्या आत्ता जंगलातून, म्हणून याला घेऊन आलो मी सोबत.
वाघ इकडे या साईडला आलाय.
इकडे ना
पण आहे का इकडे वाघ?
त्या साईडला हा शॉर्टकट त्या साईडला आलाय.
ना हा शॉर्टकट रस्ता आहे.
हा कोणतरी विंजरी आहे ना,
हा हा लांबून म्हस म्हसळ्याला कोणता जोडतो म्हसळा?
तिकडे रस्ता गेला पुढे, इकडे पुढे.
हा का या या रस्त्याला आहे का? या पत्र फाडशील.
जुन्यामध्ये इंग्लिश शिकलेली आहे ती, आता जमत नाही.
आता मग तुम्ही तुम्ही मुख्याध्यापक असते आता शाळेच्या.
मग
हो, पहिले तसंच होतं, बारावी पास डायरेक्ट डॉक्टर मुख्याध्यापक. प्राणी आमचे दोस्त, ॲनिमल्स आर our friend. नवरात्रीचा उपवास नाही का तुम्हाला? गाव वडघर पांगलोली. हम्म हो, नवरात्रीचा उपवास नाही?
आपला पॅन कार्ड आलाय.
नाव काय?
नाही पॅन कार्ड नाही, आपला एटीएम कार्ड.
ए टी एम. नाव नाव
इथं जैन यादव तू दिलाव ना तिथे.
दिला. हा दिला दिला.
थांबा येतो जरा थांबा. अरे येतोय. सुनील बांद्रेचा कोण मामा कुठे गेले घेते
देऊ सही सही करता तुम्ही?
खाली खाली.
बिना नेटवर्कचं मनोरंजन काय लोकांना? काम करायचं.
कोंबडी कोंबडी
पण काय सहसा वयस्कर लोकच असतील गावात.
हां, तरुण मंडळी काय कामावर जात असतील, त्याच्यामध्ये दिवस जातो त्यांचा. पण बांधकाम वगैरे मस्त आहे गावात केलेलं, घरं टॉपटीप आहेत एकदम. पासष्ट क्रॉस ना तुम्हाला नाही येणार लाडक्या बहिणीची.
मागे
हप्ता आला आता दीड हजाराचा झाकून त्याकडे ना.
सांगत कोण?
पासबुक नाही नेणार आहात, टेम्परवरी आलेत ते, दहा दिवसांनी येणार आहेत.
फॉर्म भरलेला आहे.
परमनंट येणार आहे तो तुमचे पंधरा दिवसांनी, त्यांच्याकडे देसाल.
हे बाबू, फॉर्म भरलेला आहे बा माझा.
हो तुझा येतील बरोबर येतील, तुझं काय टेन्शन नको घेऊ.
तर मित्रांनो बघा तुम्ही व्ह्यू कसा दिसताय वरतून. आता आपण खालती उतरत आहोत माळाच्या आणि इथून बघा व्ह्यू. एवढी चढण केलेली आहे आपण आणि आपलं जे काम होतं कोंढे गावचं ते पूर्ण झालेलं आहे. आणि आपल्याला वाघ वगैरे काय दिसला नाही. आणि त्याच्या गावकरी लोकांनी सांगितलं त्यांच्या गावाच्या बॅक साईडने जो रस्ता जातो ना त्या साईडला असतो असं त्यांनी सांगितलं. म्हणजे या रस्त्याला काय तेवढी रिस्क नाही आपल्याला, ते त्यामुळे आपण या रस्त्याने ये जा करू शकतो. तर चला तर मित्रांनो, भेटूया तुम्हाला छोट्याशा इंटरेस्टिंग अशा ब्लॉग्समध्ये. धन्यवाद.